पीक आले तरी येती, नाही आले तरी गाती, ज्ञाना तुकयाच्या ओळी यांच्या प्राणाच्या ग ज्योती. पीक आले तरी.
राम कृष्ण हरी. हात वरती करा.
तर नमस्कार मंडळी, मी सिद्धेश कोळी, Siddhesh Nakhwa चॅनलमधून स्वागत करतोय. आत्ता आम्ही फायनली आपल्या पंढरपुरात पोचलोय आणि आता तुम्हाला दाखवतो. आता मी गाडी लावली 2 किलोमीटर पाठीमागे गाडी लावली आणि आम्ही आता 2 किलोमीटर चालत जाऊ, कारण का इथं गर्दी पण खूप असल्यामुळे आम्हाला गाडी पण लांब लावायला लागली. चला तर मग आपण भेटू, तुम्हाला दाखवतो आता कशी वारकरी आपली चालते वारीत, मस्त एकदम विठू नामाचा गजर गात. चला तर मंडळी, आता बघूया आपण चालायला सुरुवात केली. ॲक्च्युली आम्ही पाटणं चालत सुरुवात करत चालत, पण आता इथं लाईट वगैरे नव्हती. आता इथं पूर्ण मार्केटसारखं आहे. चला तर मग बघा, आपण चालत चालत जाऊ आता. हे बघा आपली मंडळी, हिमेश कोहली, गाडी चालून पार दमलेला माणूस. पब्लिक तर खूप आहे, दाखव तुम्हाला पब्लिक किती आहे इथे गेल्यावर. खूप पब्लिक आहे. आणि सकाळचे किती वाजले माहिती आहे का? आता 11 वाजले. आता आम्ही पहिले जाऊ नदीमध्ये, स्नान वगैरे करू आणि आपल्या विठुरायाचा मुखदर्शन घेऊ. तर आपण आता चंद्रभागा नदीशी पोचलो. हे बघा किती गर्दी आहे, लोक झोपले बघा. आता आपण या नदीमध्ये, आपल्या चंद्रभागा नदीमध्ये ना आपण स्नान करू आणि सरळ आपण दर्शन घेऊ. अजून 11:39 झाले, 12 वाजता आपण इथं या चंद्रभागे नदीत स्नान करू आणि या आपल्या पुंडलिकाचे दर्शन घेऊ. मला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. कीर्तन चालू आहे, कीर्तन ऐकत बसलोच आम्ही.
मंडळी, आपलं आता चंद्रभागे स्नान वगैरे झालं आहे बघा आणि आता आपण पुंडलिकाच्या दर्शनासाठी चाललो आणि तुम्ही गर्दी बघू शकता, माझ्या पाठी किती गर्दी आहे बघा, फुल गर्दी आहे. आपण इथे नाही का तर पुंडलिकाचं दर्शन घेऊ चांगला, मग दाखवतो. चला तर मग भेटू आपण लाईनीत.
माऊली माऊली.
वारी बघा किती. राम महाराज की जय. अशा प्रकारे आमच्या दोघांचं दर्शन आता पुंडलिकाचं झालं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता पाठीमाझ्या मस्त एक विठ्ठलाची मूर्ती साकारलेली आहे. चला तर आपण डायरेक्ट आता जाऊ मंदिराच्या जवळ, विठ्ठल मंदिराच्या आपण मुखदर्शन घेऊ. चला.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. राम कृष्ण हरी. हात वरती करा.
हरी विठ्ठल देव तुकाराम
ओ राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय. इथं गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, पण पोलिसांचं खरंच आभार मानावं तेवढं खूप आहे, कारण का अर्धे अर्धे लोकांना इथनं सोडतात. त्यांचं पण बरोबर काय, एकदाच गर्दी नको व्हायला, सगळ्यांना सोडतील. हे बघा पोलीस प्रशासनाला सलाम. बघा पोलीस प्रशासन
सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
किती सपोर्ट करतात बघा. चला.
हा, सर्व भाविकांना विनंती आहे, सहकार्य करायचं. आपण एवढं सहकार्य करायचं की मुंगीच्या पावलाने चालायचं आपल्याला, धक्का नाही मारायचा कोणाला. एखादा भाविक पडेल असं हरकत करायची नाही, धक्काच मारायचा नाही, बिलकुल आरामशीर चालायचे.
खूप गर्दी आहे बघा.
जेणेकरून भाविक पडणार नाही. आणि भाविक पडल्यानंतर काय आपली नजर कुठं असते? वरती पास करत असतो आपण. मग काय होतं, ते खाली पडला. हरी ओम विठ्ठला.
आवाज गेला पाहिजे माऊली, आवाज पार चंद्रभागेच्या त्या तीरावर गेला पाहिजे माऊली, हात वरती झाले पाहिजेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे ओम विठ्ठला.
पाहिली देवा आज पंढरी, पाहिली देवा आज पंढरी. संत मंडळी जमलिया सारी, संत मंडळी जमलिया सारी. हरिभजनाची आवड भारी, हरिभजनाची.
फायनली आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलो. खूप गर्दी आहे, त्या गर्दीच्या मुळे मला व्हिडिओ काढायला भेटली नाही. आता पण गर्दीच आहे. हे काढतो. हे बघा आपलं मंदिर. हे बघा किती गर्दी आहे. आणि हा बघा आपलं विठ्ठल माऊलीचं मंदिर. ए, लक्ष द्या इकडं.
तू ध्यानी जरा ठेव जिता भाव तिथं देव, चल भेटूया विठू रखुमाईला.
हा चल चल आहे मी. चल आपण त्यांची येताना. <laughs>
तू ध्यानी जरा ठेव, हो, तू ध्यानी जरा ठेव जिता भाव तिथं देव, चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. ए चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे बोला. माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
राम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
मी ढोलकी वाजव.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ढोलकी वाजव.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ढोलकी वाजव तू. अरे ढोलकी दे तर ढोलकीने वाजव.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया, मोरया, जय, जय. विठ्ठल जय हरी गेच्या तिरी. हा पश्चिम द्वार आहे. आता इथं आपली प्रदक्षिणा एक आपली पूर्ण होईल आणि मग आपण काय जाऊ. चला, हा बघा कलश दर्शन दाखवलं मग कलश बघा. इथनं पण पब्लिक आले, पब्लिक आहे. हा बघा कलश.
तू ध्यानी जरा ठेव तिथं देव.
चला, चालत राहा, चालत राहा माऊली, थांबू नका.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.